अतिशय गर्दीतला परिसर असलेल्या सिन्नर शहराच्या भोवताली विविध उपनगरांनी एका नव्या शहराची निर्मिती केली. या ठिकाणच्या रहदारीने विविध व्यवसाय देखील फळास आले आहे. अशाच सरदवाडी रोडवरील उपनगरांच्या लोकवस्तीचा अंदाज घेत प्रदीप पवार यांनी या भागात खवय्यांची चंगळ पुरवण्याकरिता नुकतेच हॉटेल मराठा खानावळची निर्मिती केली आहे. या ठिकाणच्या ग्राहकांची गरज लक्षात घेता प्रदीप पवार यांनी सकाळी नाश्ता व सायंकाळी व्हेज नॉनव्हेज जेवणाची उत्तम सोय करीत हॉटेल मराठा खानावळची निर्मिती केली असून नुकतेच या हॉटेलचे उद्घाटन पंचायत समिती सदस्या संगीता पावसे व नगरसेवक सोमनाथ पावसे यांच्या हस्ते संपन्न करण्यात आले. या परिसरात असलेली लोकसंख्या व खवय्यांची निवांत वेळ घालवत जेवणाचा व नाश्ताचा आनंद घेता यावा यासाठी या हॉटेलची निर्मिती झाली असून ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन हॉटेलचे संचालक प्रदीप पवार यांनी केले आहे. एस एन न्यूजसाठी तुषार काळे.
आज सिन्नर येथे हॉटेल मिलन पार्क समोर आम्ही हॉटेल मराठा खानावळ ही चालू केलेली आहे आणि याचे उद्घाटन सौ संगीता पावसे, पंचायत समिती सदस्य सिन्नर यांच्या हस्ते केलेलं आहे. तरी इथं सकाळी मिसळ, संध्याकाळी जेवणाची व्हेज नॉनव्हेज सगळी सोय केली जाईल. फॅमिलीसाठी वेगळी अशी स्वतंत्र सुविधा या ठिकाणी केलेली आहे. धन्यवाद.